नमस्कार लाडक्या बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडकी बहीण योजना ब्रेकिंग न्यूज आहे बघा. आज नवीन GR प्रसिद्ध झालेला आहे आणि KYCचा सुद्धा मार्ग मोकळा झाला आहे आणि या बहिणींच्या खात्यात 1500 रुपयेसुद्धा जमा आहे. तर सर्व काही माहिती, सर्व काही अपडेट आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर तुम्ही बहिणींनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची सूचना सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचा आहे. त्याच्यानंतर ज्या काही बहिणींना KYC करताना काय म्हणता येईल त्याला की वडीलही नाही आणि पतीही नाही आहे, त्यांच्यासाठी सुद्धा KYC आता करता येते. त्यासाठी सुद्धा एक काय म्हणता येईल त्याला आपल्याकडे सोल्युशन आलेलं आहे. आणि मी स्वतः ज्या बहिणीला वडील किंवा पती नाही तिचं एका बहिणीची मी KYC केली आहे आणि ती KYC सक्सेसफुलसुद्धा झाली आहे. त्या संदर्भातसुद्धा मी तुम्हाला माहिती सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करून बघायचा नाही. सर्व माहिती बघूया. KYCचा मार्ग कसा मोकळा झाला, GR कोणता प्रसिद्ध झालेला आहे, त्याच्यानंतर 1500 रुपये कोणत्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे, सर्व माहिती सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पण व्हिडिओच्या शेवटी महत्त्वाची सूचना तर तुम्हाला देणारच आहे, पण व्हिडिओच्या सुरुवातीला सुद्धा एक महत्त्वाची सूचना देतो. बघा बहिणींनो, लाडकी बहीण योजना चालू झाल्यापासून भरपूर असे यूट्यूब चॅनलवरती काही भामटे लोक आहेत जे की चुकीची माहिती देऊन तुम्हाला फसवत आहे. ते तुम्हाला थंबनेलला काहीही सांगतात, काहीही थंबनेलला ठेवतात. लाडक्या बहिणीच्या खात्यात 4 लाख जमा, 2 लाख जमा, कुठं 15,000 येणार, कुठं हेलिकॉप्टर भेटणार, जहाज भेटणार, कुठं स्कूटी, कुठं मोबाईल, कुठं पैठणी साडी, कुठं भाऊबीजीची वावणी, काही पण फेकतात, काही पण सांगतात तुम्हाला. व्हिडिओला थंबनेल एक ठेवतात, तुमचा अमूल्य असा वेळ वाया घालतात. त्यामुळे त्या लोकांचे व्हिडिओ बघू नका. तुम्हाला खरी माहिती जर पाहिजे असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण चॅनल सबस्क्राईब केलं तरच तुम्हाला खऱ्या व्हिडिओपर्यंत तुम्ही पोहोचताल. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलंच एकमेव V.D All Exam हे चॅनल आहे जे की संपूर्ण खरी माहिती तुम्हाला देतं. इतर चॅनलवाले फक्त तुम्हाला फसवत आहे, त्यांच्यापासून सावधान राहा. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा खरे व्हिडिओ टाकल तेव्हा तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुम्हाला बहिणींनो इथे येऊन जाईल. त्याच्यामुळे प्रत्येक बहिणीने चॅनल सबस्क्राईब करायचं आणि व्हिडिओला लाईक करून घ्यायचं. आता मेन आपल्या मुद्द्यावरती आपण येऊया. पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतोय तुम्हाला. आज नवीन GR प्रसिद्ध झाला आहे, तो कुठला GR झाला आहे ते सांगणार आहे. त्याच्यानंतर KYCचा मार्ग का मोकळा झाला तेही सांगणार आहे आणि त्याच्यानंतर 1500 रुपये कोणाच्या खात्यात जमा होणार आहे तेही सांगणार आहे. पहिला मुद्दा बघूया की तो म्हणजे आज एक नवीन GR प्रसिद्ध झाला. आता तुम्ही म्हणसाल की सर तो GR कुठे आहे आम्हाला दाखवा. तर बहिणींनो, तो GR मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकलेला आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिली आहे, जॉईन करून घ्या टेलिग्राम, ठीक आहे. आता बघा बहिणींनो, आज नवीन GR प्रसिद्ध झाला आहे. मी तो GR संपूर्ण वाचला. तर त्या GRमध्ये काय सांगण्यात आलं आहे, तर त्या GRमध्ये सांगण्यात आलं आहे ज्या काही आपल्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना फक्त आता 1500 रुपयेच मिळणार आहे. आता तुम्ही म्हणसाल की सर 2 महिन्यांचे हप्ते थकले आहेत, मग आम्हाला 1500 रुपये का मिळणार आहे?
आम्हाला तर 3000 रुपये मिळाला पाहिजे. साहजिक आहे तुमचा प्रश्न की आमचा ऑगस्टचाही हप्ता थकला आहे आणि सप्टेंबर महिन्याचाही हप्ता थकला आहे, आता ऑक्टोंबर आला आहे आणि 2 महिन्याचे हप्ते तुम्हाला भेटायला पाहिजे. तुमचंही म्हणणं योग्य आहे, पण आजचा जो काही GR प्रसिद्ध झाला त्या GRनुसार बहिणीनं तुम्हाला एकच हप्ता मिळणार आहे, तो फक्त 1500 रुपये ऑगस्ट महिन्याचा. सप्टेंबर महिन्याचा हप्ता हा पेंडिंग तुमचा राहणार आहे. तर 1500 रुपयाचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे. तर तो कधी मिळणार आहे, कोणत्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे ते सुद्धा सांगतो. तर 3000 भेटणार नसून फक्त 1500 रुपये भेटणार आहे असं आपल्या त्या GRमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तो आजचा GR प्रसिद्ध झाला आहे. मी स्वतःच्या मनानं काही सांगत नाही बहिणींनो, जी काही माहिती असते ती सरकारकडून आलेली असते आणि ती मी तुम्हाला द्यायचं काम करतो. त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, ठीक आहे. आता दुसरा मुद्दा म्हणजे आणि कोणत्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे ते पण सांगणार आहे तुम्हाला. दुसरा मुद्दा म्हणजे मेन महत्त्वाचा मुद्दा की KYCचा मार्ग इथे मोकळा झालेला आहे. का मोकळा झाला आहे ते मी तुम्हाला सांगतो, आवर्जून ऐका. आता KYCचा मार्ग मोकळा, ठीक आहे. आता बहिणींनो तुम्हाला सुद्धा माहिती असेल की आपल्या राज्य सरकारने लाडकी बहीण योजना चालू केली आणि त्याच्यानंतर आता त्याला 1 वर्ष होत आलं लाडक्या बहिणीला म्हणजे योजना चालू करून. त्याच्यानंतर सरकारने 18 सप्टेंबर किती रे 18 सप्टेंबर 2025ला सरकारने एक GR काढला बहिणींनो. त्या GRनुसार असं सांगितलं की लाडकी बहीण जिवंत आहे का मेली यासाठी सरकारने असं सांगितलं लाडक्या बहिणीला की KYC करून घ्या. मग KYC करत असताना अनेक बहिणींना आपल्या OTP एररचा प्रॉब्लेम येत होता आणि त्याच्यानंतर काही बहिणी, मेन महत्त्वाचा मुद्दा म्हणजे OTP error तर ते वेबसाईटवरती लोड आल्यामुळे येत आहे. आपल्याला 2 महिन्याचा कालावधी म्हणजे 18 नोव्हेंबर 2025पर्यंत eKYC करून घ्यायची आहे, ठीक आहे. तर KYCचा मार्ग इथं मोकळा कशा पद्धतीने झाला हे मी तुम्हाला सांगतो. OTP एररचा प्रॉब्लेम तुम्हाला येत असेल तर सर्वांना माझं सांगणं असेल की तुम्ही रात्रीच्या 12च्या नंतर आणि सकाळच्या 5च्या अगोदर इथे eKYC करायची आहे. ती KYC तुमची होऊन जाते, OTPचा प्रॉब्लेम येणार नाही आहे. मेन महत्त्वाचा मुद्दा तो असा आहे की लाडक्या बहिणींनो की ज्या बहिणीला पती नाही आणि वडीलही नाही, म्हणजे जी बहीण आपली विधवा आहे आणि जे वडील ऑलरेडी वारलेले असेल आता म्हणजे वारलेले असेल म्हणजे भरपूर दिवस झाले असेल, तर त्या बहिणींनी काय करायचं? मेन महत्त्वाचा मुद्दा होता, तुम्हाला सुद्धा माहिती असेल की ज्या टायमाला आपण eKYC करतो त्या टायमाला आपल्याला लाभार्थी बहिणीचा आधार कार्ड क्रमांक टाकावा लागतो, त्याच्यावरती OTP येतो. त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या पतीचा किंवा वडिलांचा आधार कार्ड क्रमांक टाकावा लागतो आणि त्याच्यावरती सुद्धा OTP येतो. पण मेन महत्त्वाचा मुद्दा असा झाला आहे की ज्या बहिणीला वडीलही नाही आहे आणि पती नाही त्या बहिणींनी काय करायचं, बरोबर आहे. त्या बहिणींसाठी सर्वात मोठा इथे सोल्युशन अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला कोणी दिलं तर मी माझं चॅनल बंद करून टाकेन. ते सोल्युशन मी तुम्हाला देतो बहिणींनो. मी स्वतः एक KYC केली आणि ती सक्सेसफुल झाली. ती म्हणजे अशी आहे, मी तुम्हाला सांगतो, काळजीपूर्वक ऐका. ज्या बहिणीला पती नाही, काय म्हणतो मी, ज्या बहिणीला पती नाही, ज्या बहिणीला वडील नाही आहे, त्या बहिणींसाठी तुम्ही काय करायचं तर तुमच्या मुलांचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा, त्याच्यावरती तुमचा OTP येतो आणि ते OTP आल्याच्या नंतर तुमची KYC successful होते. मी स्वतः केली आहे KYC बहिणीची एका, तिची झाली आहे, तुमचीसुद्धा होईल. आता तुम्हाला काय करायचं, तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं, पतीचं नाव टाकायचं, तुमचं जे असेल ते, आणि ते जर हयात नसतील तर त्या जागेवरती तुमचा मुलगा असेल ना, त्याचा आधार कार्ड क्रमांक टाकायचा, त्याचा तो OTP येतो आणि तुमची eKYC successful होते. मी स्वतः केलं, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणीही तुम्हाला सांगणार नाही, मी सांगतो, तुम्ही सुद्धा करा. तुमचीही ज्या बहिणीला वडील पती नाही आहे त्या बहिणीची सुद्धा KYC ही 100% सक्सेसफुल होईल, हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो. जे काय माहिती देणार ती मी खरी देतो, खोटी माहिती आजपर्यंत दिली नाही आणि देणारही नाही आहे. त्यामुळे वारंवार सांगतो, खरी माहिती फक्त V.D All Examवरती भेटल. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. हे तुमचा KYCचा मार्ग बहिणींनो, तायांनो इथे मोकळा झालेला आहे. मेन महत्त्वाच्या मुद्द्यावरती येऊ ताया हो, की तो म्हणजे की या बहिणींच्या खात्यात 1500 रुपये जमा आहे. आता कुठल्या बहिणींच्या खात्यात 1500 रुपये येणार हे मी तुम्हाला सांगतो, आवर्जून ऐका, नीट लक्ष देऊन ऐका. बघा, तुम्हाला 18 सप्टेंबर 2025ला eKYC करण्यासाठी चालू झालं, पण ती eKYC करत असताना ज्या लाडक्या बहिणींनी चुकीची KYC केली, ज्या बहिणींनी चुकीची KYC केली त्या बहिणींच्या खात्यात मायचान सांगतो एकही रुपया जमा होणार नाही. तुम्ही चुकीची KYC केली असेल म्हणजे तुमच्या घरात कोणी सरकारी नोकरीला नसला तरी तिथं त्या नेट कॅफेवाल्याने तुमचं होय केलं असेल, तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वरती नसेल तरी त्या नेट कॅफेवाल्यांनी होय केलं असेल, तुम्ही अल्पभूधारक असाल तरीसुद्धा त्या शेतकऱ्याने नाही ही बहीण अल्पभूधारक असं केलं असेल तरीसुद्धा तुम्हाला 1500 रुपये येणार नाही. तुमचा लाडक्या बहिणीचा हप्ता हा कायमचा बंद होणार आहे, हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो. त्यामुळे वारंवार मी तुम्हाला सांगत होतो की eKYC करत असताना सावधानतेने eKYC करा, चांगल्या नेट कॅफेवाल्याकडे करा, ज्याला अक्कल आहे त्याच नेट कॅफेवाल्याकडे करा, आयऱ्या गैऱ्या नत्थू खैऱ्या नवीन लोकांकडे करू नका, हे मी तुम्हाला वारंवार सांगत आहे. नाहीतर स्वतः करा, मोबाईलवरती करा, कशी करायची KYC त्यावरती व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, ते व्हिडिओ बघा. पण KYC करताना अत्यंत बारकाईने करा, कारण KYC हाच तुमचा KYC हेच तुमचे हप्ते पुढे चालू ठेवणार आहे. ठीक आहे. आता कुठल्या बहिणीच्या खात्यात 1500 रुपये येणार आहे, तर ज्या बहिणींनी KYC केलेली नाही तरीसुद्धा त्या बहिणीला 1500 रुपये येणार आहे, आणि ज्या बहिणींनी केली पण चुकीची केली तिलाच येणार नाही. जर खरी केली असली, चांगली केली असली, व्यवस्थित केली असली तर त्या बहिणीला 1500 रुपये येऊन जाईल, त्यात काही तकलीफ नाही आहे. तुम्हाला सर्व माहिती समजली असेल आता मला अशी आशा आहे. आणि एक महत्त्वाची सूचना अत्यंत ती देणार आहे, ती म्हणजे कोणती आहे, तर लाडक्या बहिणींनो परत एकदा जाता जाता सांगतो की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एकमेव आपलं चॅनल आहे की जे खरी माहिती तुम्हाला देतं, इतर भामटे लोक खोटी माहिती देतात. त्यामुळे नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करून घ्या. लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला तुम्हाला पैसे लागत नाही आहे, फक्त खरी माहिती तुम्हाला इथे मिळत असते. इतर लोक तुमच्या भावनेशी खेळतात, इतर लोक तुम्हाला फसवतात, खोटी माहिती देतात, तुमचा अमूल्य अग्रसा वेळ वाया घालतात, त्यामुळे त्यांच्यापासून सावधान राहा. त्याच्यानंतर कोणी कॉल केला, अनोळखी कॉल आला, म्हणाला मी सरकारकडून बोलतोय, तुमची KYC करायची आहे मला, मी तुम्हाला OTP number सांगा, OTP आला आहे तो सांगा, तुमची KYC आम्ही ऑनलाईन करून घेणार आहोत. अशा लोकांपासूनही सावधान राहा, कारण भरपूर बहिणींचे खाते या eKYCच्या नादात खाली झालेले आहे. त्यामुळे सावधानता बाळगा, जेणेकरून तुम्हाला नुकसान होणार नाही आणि तुमच्या नातेवाईकांपर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. ज्या बहिणींना पती वडील नाही त्यांच्यासाठी मी जे काय सोल्युशन सांगितलं ते तुम्ही आजमावा, तुमची KYC होईल आणि तुमच्या नातेवाईकांपर्यंत व्हिडिओ पाठवा, मित्रांना पाठवा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा की याचा सर्वांना फायदा झाला पाहिजे. तर ठीक आहे बहिणींनो, आशा करतो संपूर्ण माहिती ते तुम्हाला समजली असेल. धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल. त्याच्यानंतर तुम्हाला काही अडीअडचणी असतील तर नक्की कमेंट करा, त्यावरती आपण लवकरच सोल्युशन घेऊन येऊ. लाडक्या बहिणीच्या प्रत्येक अडीअडचणीत हे V.D All Exam channel तुमच्यासोबत राहील, सहकार्य तुम्हाला करत राहील. अडीअडचणी असेल तर कमेंट बॉक्स तुमच्यासाठी रिकामा आहे, नक्की कमेंट करा, त्याच्यावरती सोल्युशन घेऊन येऊ. धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.